लोकसभा निवडणूक 2024 नुकतीच पार पडली आहे आणि यात राज्यात महायुतीला मोठा फटका बसलेला दिसला. म्हणजे मिशन 45चं लक्ष ठेवलेल्या महायुतीला केवळ 17 जागांवर आपले उमेदवार निवडून आणता आले, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने 48 पैकी तब्बल 31 जागा जिंकल्या आणि याच निकालावर RSSच्या मुखपत्रातून भाष्य करण्यात आलंय. यावेळी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आत्मपरीक्षणाची गरज असल्याचं सांगत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची कानउघडणी करण्यात आली आहे. तर अजित पवारांना युतीत घेण्यावरही महत्त्वाची टिप्पणी करण्यात आली आहे आणि RSSच्या मुखपत्रातून अजित पवारांवर करण्यात आलेल्या टीकेवर शरद पवार गटाकडूनही प्रतिक्रिया आली आहे. तर हे संपूर्ण प्रकरण आपल्याला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण पाहूयात की RSSच्या मुखपत्रात अजित पवारांवर भाष्य करताना नेमकं काय म्हणण्यात आलंय. काही कलंकित नेत्यांच्या पक्षात किंवा आघाडीत प्रवेश केल्याने पक्षाच्या प्रतिमेला, विशेषतः भ्रष्टाचारमुक्त राजकारणाच्या अजेंड्याला तडा गेला आहे का, याचं मूल्यमापन भाजपला करावं लागेल. भाजप विरोधी मतांचं एकत्रीकरण, जातीय आधारित ओळख पुन्हा उदयास येणं आणि परदेशी शक्तींचा संभाव्य हस्तक्षेप हे अनाकलनीय ट्रेंड आहेत, ज्यावर भाजपच्या रणनीतिकारांना विचार करावा लागेल. विविध जाती आणि समुदायांमध्ये अधिकाधिक आत्मविश्वास निर्माण करण्याच्या उपाययोजनांचीही गरज आहे, असं म्हणत RSSच्या ऑर्गनायझर या मुखपत्रातून अजित पवारांसोबतच्या युतीवर टीका करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधानसभेत शिंदेंची शिवसेना आणि भाजपकडे पुरेसं बहुमत होतं, तरी देखील अजित पवारांना सोबत का घेतलं असा सवाल देखील RSSच्या मुखपत्रातून विचारण्यात आलाय. अजित पवार यांच्यासोबत युती केल्यानं भाजपच्या ब्रँडला धक्का बसला अशी टीकाही मुखपत्रातून करण्यात आली आहे. अजित पवार यांना सोबत घेतलं नसतं तर येत्या 2-3 वर्षात राष्ट्रवादीतील भांडणामुळे शरद पवारांची शक्ती कमी झाली असती. संघाला दहशतवादी संघटना असं म्हणणाऱ्या काँग्रेसने त्याला भाजपात घेतल्यामुळे स्वयंसेवकांची मनं दुखावली आहेत असं सुद्धा मुखपत्रात म्हटलं आलंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर RSSच्या मुखपत्रातून भाजपाला कानपिचक्या देणारा हा लेख लिहिण्यात आलाय. या लेखातून पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजप पक्षश्रेष्ठींना चांगलेच खडेबोल सुनावण्यात आलेत. लोकसभा निवडणुकीत भाजपाचे नेते आणि कार्यकर्ते संघाकडे मदत मागण्यासाठी आलेच नाहीत, त्यामुळे भाजपची इतकी खराब कामगिरी झाली. हा निकाल अति आत्मविश्वासात भाजपाला वास्तवाची जाणीव करून देणार आहे असा टोला सुद्धा या मुखपत्रानं लगावलाय. पंतप्रधान मोदींनी दिलेला 400 पारचा नारा हे भाजपासाठी दिलेलं लक्ष होतं. त्यांनी विरोधकांना दिलेलं हे आव्हान होतं, मात्र हे भाजपच्या अनेक नेत्यांना कळालंच नाही. केवळ समाज माध्यमांवर सेल्फी टाकून नव्हे तर प्रत्यक्षात मैदानावर उतरून ध्येय साध्य केलं जातं असा टोमणाही या मुखपत्रानं आपल्या लेखातून लगावलाय. जर भाजपच्या कार्यकर्त्यांना संघाच्या मदतीची गरज वाटली नसेल तर ती का वाटली नाही याचा सुद्धा खुलासा करावा लागेल असं या लेखात म्हटलंय. दुसरीकडे शिंदे आणि भाजप यांच्याकडे विधानसभेत बहुमत असताना अजित पवारांना महायुतीत का घेतलं असा सवाल सुद्धा विचारण्यात आलाय. तर संघाच्या मुखपत्रातून अजित पवारांना युतीत घेण्यावर टीका करण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या प्रवक्त्यांनीही अजितदादांच्या जखमेवर मीठच चोळलंय. पवार गटाचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी यावर भाष्य करताना काय म्हटलंय ते पाहूयात.
अजित पवारांना सरकारमध्ये समाविष्ट करून घेणे ही भारतीय जनता पार्टीची चूक होती असा दावा केला आहे भारतीय जनता पार्टीच्या मातृसंस्थेने म्हणजेच RSSने. आता अजित पवारांवर सर्वात पहिले आरोप करणारी संस्था कुठली, पक्ष कुठला, तर तो भारतीय जनता पार्टी. त्यांना जेलमध्ये पाठवणारे म्हणणारे नेते कोण, तर भारतीय जनता पार्टीचे नेते Devendra Fadnavis. Rashtrawadi naturally corrupt party आहे असं म्हणणारे कोण, तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि असं असताना देखील अजितदादांना भारतीय जनता पार्टीने समावेश करून घेतलं सरकारमध्ये आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रासह एक देशामध्ये भारतीय जनता पार्टीची पिछेहाट झाली असा दावा RSSने केला आहे. आता याचा अर्थ स्पष्ट आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी कदाचित अजित पवारांना सरकारमधनं बाहेर टाकेल, बेदखल करेल आणि त्यांच्यासोबत आघाडी करायची का नाही ह्याच्यावर मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये आता आत्मचिंतन सुरू झालं असेल.
तरी शरद पवार गटानं भाजप आणि अजितदादांसंदर्भात केलेलं हे वक्तव्य आपल्याला योग्य वाटतं का याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.